सेमी फायनल या मैदानाचा पास सुटला आणि खरी लढत या सेमीमध्ये आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? एकला मुर्टीकर पळतायत, दोनला फलटणकर आहेत, तीनला वाणेवाडीकर आहेत. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मर्दानी जॉकी आड्याल विठ्ठलाना लढत झाली. दोन्ही अँगल न चेक करा. सेमी फायनल या मैदानाचा पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. पाचचा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रंजीत निंबाळकर फलटण या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. सौ अंकिता रंजीत निंबाळकर फलटण आणि संतोष शेठ तोडकर यांचा साई पळाला आणि त्या जोडीला कोरेगाव हिंद केसरी मैदानातील 1 नंबरचा मानकरी स्वराज पळाला. सुंदर गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी.